नमस्ते, मी तहसीलदार मुळशी श्री विजयकुमार चोबे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा जो आपण दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान साजरा करणार आहोत. आपल्या देशाचे राष्ट्रनेते आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा आपण पंधरवाडा साजरा करणार आहोत. सदर पंधरवाडा आपण या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, श्री एकनाथ शिंदे साहेब, या व्यतिरिक्त महसूल विभागाची सक्षम जबाबदारी ज्यांच्यावर आहे असे आदरणीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनात साजरा करणार आहोत. पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी साहेब व या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री सुरेंद्र नवरे यांच्या मार्गदर्शनात आपण दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर हा टप्पा क्रमांक एक म्हणून साजरा करीत आहोत. सदर टप्प्यामध्ये पाणंद रस्ते हा महत्त्वाचा विषय आहे. मुळशी तालुक्यामध्ये आपण एकूण अठ्ठावीस गावांची निवड केलेली असून सदर गावांमध्ये गाव नकाशावर प्रथमतः सदर रस्ते अ, ब, क, ड, ई अशा प्रकारे मार्क करून तदनंतर आपण त्याची जो नवीन गाव नमुना एक फ आहे त्यामध्ये नोंद घेऊन सदर रस्त्यांचं गाव ग्रामसभेमध्ये वाचन करून त्याची मान्यता घेऊन या व्यतिरिक्त अतिक्रमण मुक्त करून त्या ठिकाणी त्या पाणंद रस्त्यांचा काय करणार आहोत, विकास करणार आहोत. याचवेळी सदर पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त केल्यानंतर त्यामध्ये दुतर्फा झाडे देखील लावणार आहोत. अशा स्वरूपाचा आपण टप्पा क्रमांक एक त्या ठिकाणी साजरा. टप्पा क्रमांक दोन मध्ये दिनांक तेवीस सप्टेंबर ते तेवीस अठ्ठावीस सप्टेंबर या दरम्यान आपण साजरा करत आहोत. सर्वांसाठी घरे ही त्या ठिकाणी मूळ संकल्पना या ठिकाणी आपण राबवत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुळशी तालुक्यामध्ये आपण कातकरी समाजाला घरे देण्यासाठी आपण या ठिकाणी जे अभियान राबवलेले आहे त्याचे निश्चितच कातकऱ्यांना लाभ झालेला आहे आणि प्राधान्याने आपण त्यांना लाभ देण्याचा सदर काळामध्ये या ठिकाणी कार्यक्रम आखीत आहोत. टप्पा क्रमांक तीन मध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आपण लक्ष्मी मुक्ती योजना जो एकोणीसशे त्र्याण्णवची आहे ती राबवत आहोत. सातबारा सदरी पुरुषांसोबतच महिलांना समसमान अधिकार देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत व या ठिकाणी सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. या व्यतिरिक्त नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये दिव्यांगांचा आम्ही या ठिकाणी सर्वे केलेला आहे. प्रत्येक दिव्यांगाला या ठिकाणी शासकीय प्रत्येक योजनेचा लाभ त्याच्या मिळतोय याची खात्री या दरम्यान केली जाणार आहे. मी तालुक्याचा तहसीलदार म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या सेवा पंधरवाड्यामध्ये हिरिरीने सहभाग घ्या, याचा लाभ घ्या व ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा असं मी प्रशासनातर्फे आभ आवाहन करतो. मनपूर्वक धन्यवाद.